lagnanantar hoilach prem ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीची नंबर वन मालिका झालेली आहे. ही मालिका सर्वांनाच खूपच जास्त आवडायला लागलेली आहे आणि त्यात म्हणजे काव्याचं कॅरेक्टर हे सगळ्यांच्याच पसंतीचं झालेलं आहे. काव्या आणि पार्थची नोकझोक ही सुद्धा प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. काव्याचा स्वभाव हा खूपच रागीट आणि तापट दाखवलेला आहे, पण त्याच उलट पार्थ हा स्वभावाने खूपच शांत आहे. काव्याच्या तापट स्वभावाला पार्थ त्याच्या समजूतदारपणाने बरोबर हँडल करतो आणि हे बघायला सुद्धा खूपच मज्जा येते. आणि त्याचबरोबर काव्या आणि वसुंधरा यांच्यामध्ये जी भांडणं होतात आणि त्यांच्यामध्ये काव्या जे वसुंधराला उत्तरं देते तेही बघायला खूपच मनोरंजक वाटतं. वसुंधरा या मालिकेमध्ये निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये आहे. त्यांना घरामध्ये कोणीच उत्तरं देत नाही, सगळेजण त्यांचं ऐकून घेतात. पण काव्या ही एक अशी आहे जी त्यांच्या प्रत्येक बोलण्यावरती बेधडक रोखठोक उत्तरं देत असते. काव्याच्या अशा बेधडकपणामुळे तिची मालिकेतील भूमिका सर्वांनाच खूपच जास्त आवडत आहे. नंदिनी आणि जीवा या जोडीपेक्षा सगळ्यात जास्त पार्थ आणि काव्या या जोडीला लोकांची पसंती मिळत आहे. काव्याचा रागीट आणि तापट स्वभाव हा पार्थ इतक्या समजूतदारपणे हँडल करतो ते बघताना खरंच खूपच छान वाटतं. आणि येणाऱ्या भागांमध्ये ही मालिका अजूनच मनोरंजक होत जाईल आणि त्यामध्ये काव्या आणि पार्थची ही क्यूट अशी नोकझोक प्रेक्षकांना खूपच आवडेल. तर तुम्हालाही काव्याचं कॅरेक्टर आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.